माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षीही दिनांक 22 जानेवारी रोजी स्वतंत्र भारत तरुण मंडळाच्या वतीने श्री बाळराजे गणपती श्री गणेश जन्मोत्सव निमित्त व तसेच मंडळाने 75व्या वर्षात पदार्पण केल्याबद्दल परिसरातील माता व भगिनी यांच्या हस्ते श्रींचा पाळणा या सोहळा कार्यक्रम तसेच महाआरती व महाप्रसाद वाटप करण्यात आले. याप्रसंगी मंडळाचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. श्रीनिवास शेवंती, योगेश पीरचंद सलगर, नारायण धुळे, ऋषिकेश हांडे, योगेश धुळे, शिवा कनके, राघवेंद्र कडले, राजू हांडे, विकास चिनगिरी, नितीन बनसोडे, अनिरुद्ध कुंदूर, आदित्य मुळे, यश शिलवंत, ओम धुळे, गुरुराज हांडे, शरणू कडली, अशोक हांडे, सलगर, संदीप हजीब, राजेश लाडे, श्रीनिवास कुंदूर व तसेच परिसरातील भाविक व भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.